मी जरी आता मित्र, दोस्त असं जरी बोलत असलो तर आम्ही दोघं काय भावांपेक्षा कमी नाही आहे. दोघं एक भाऊ.
सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे, जो पाहून कोणाचंही मन हेलावून गेल्याशिवाय राहणार नाही. लग्न म्हणजे एक सुंदर नवसाज जीवनाची सुरुवात, पण या नव्या प्रवासाची सुरुवात त्या व्यक्तीशिवाय अपूर्ण वाटते जिच्यासोबत आपण बालपण, तरुणपण सगळं शेअर केलेलं असतं. आपला तो म्हणजे जिवलग मित्र. या व्हिडिओमध्ये एक मित्र आपल्या जिवलग मित्राच्या लग्नात स्टेजवर उभा राहून जी स्पीच देतो ती ऐकून हजारो लोकांचे डोळे पाणावले गेले आहेत. मित्र म्हणतो, मी जरी आता मित्र दोस्त म्हणत असलो तरी आम्ही कधी भावापेक्षा वेगळं वागलो नाही. संग्रहालयात दाखवायला ठेवावा असा माझा मित्र आहे. त्याचे शब्द फक्त भाषण नव्हते, तर ती एक भावना होती. त्या नात्याची ओळख होती. ती शब्दातून ओसंडून वाहत होती. 7 जन्म मला हाच मित्र मिळावा यासाठी मी उपवास, फेरे, व्रतसुद्धा करायला तयार आहे, असं देखील तो मित्र म्हणतो. तेव्हा त्याच्या डोळ्यातील आणि आवाजातील भावना संपूर्ण स्टेजवर पसरते. नवरदेव मित्र त्याचे प्रत्येक एक एक वाक्य स्वतःच्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद करत असतो, कारण ही मैत्री क्षणभंगूर नव्हे, ती कायमस्वरूपी आठवण बनून राहणार असते. शेवटी स्टेजवर दोघंही मित्र एकमेकांना घट्ट मिठी मारतात आणि ते दृश्य फक्त एक क्षण नसतो, तो असतो खऱ्या मैत्रीचा श्वास. नेटकऱ्यांनी या व्हिडिओला इतकी पसंती दिली आहे की अनेकांनी म्हटलंय, भावा खरंच असे मित्र खूप कमी मिळतात, नातं तुटू देऊ नकोस. खरंच आज तू बोलला नव्हतास, तुझी मैत्री बोलत होती. हेच असतं नातं जे कोणत्याही नात्याच्या पलीकडचं असतं, हक्काचं, आपुलकीचं आणि जग जिंकणारं. हा व्हिडिओ फक्त तुम्ही पाहू नका, अनुभवाच. तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडल्याशिवाय राहणार नाही. पहा संपूर्ण व्हिडिओ.
अरे माज आहे मला माज, भूषण्यासारखा मित्र मला आज मिळाला, एवढंच बोलू शकतोय मी.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जीवलग मित्राला नक्की पाठवा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.